महसूलचा लाडक्या बहिणीला नकार, कामाचा ताण वाढला, नवीन पदे निर्माण करण्याची मागणी. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काही विशेष. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांकडे सध्याचे असलेली कामे व त्यातच रिक्त जागांमुळे अतिरिक्त ताण पडत असल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे काम करणे शक्य नसल्याचे सांगून राज्य महसूल कर्मचारी संघटनेने लाडकी बहीण योजनेचे काम करणे नाकारले असून तसे पत्र मुख्यमंत्री व मुख्य सचिवांना पाठवण्यात आले आहे. या कामासाठी स्वतंत्र पदनिर्मिती करण्यात यावी अशी प्रमुख मागणी कर्मचारी संघटनेने केली असून ऑगस्ट महिन्यापासून या योजनेचा प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी सुरू असलेल्या शासनाच्या प्रयत्नांना त्यामुळे ब्रेक लागला आहे. सध्या संपूर्ण राज्यात लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांची झुंबड उडत आहे. या अर्जाची छाननी व त्यातील पात्र लाभार्थी ठरवण्याचे मुख्य काम महसूल विभागाकडे सोपवण्यात आले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजनेचा लाभ महिलांना मिळावा यासाठी शासन पातळीवर या योजनेचा प्रचार व प्रसार केला जात असला तरी या योजनेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महसूल कर्मचारी संघटनेने या संदर्भात मुख्य सचिवांना पत्र देऊन त्यांचे लक्ष वेधले आहे. त्यात म्हटले आहे की महसूल विभागाचा दोन हजार सहा पासून सुधारित आकृतीबंध तयार करण्यात आलेला नाही. त्यामुळे शासनाने यापूर्वी काढलेल्या योजनांमध्ये महसूल कर्मचारी व्यस्त आहेत. सुमारे पस्तीस ते चाळीस टक्के पदे महसूल विभागात रिक्त असल्यामुळे कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण अगोदरपासूनच आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करायची असल्यास प्रत्येक तालुक्यात एक नायब तहसीलदार, दोन अव्वल कारकून, दोन महसूल सहाय्यक, एक उपलेखापाल ही पदे मंजूर करण्यात यावी. तसेच महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची नियुक्ती या कामासाठी करण्यात यावी अशी मागणी संघटनेने केली आहे.
सध्या महसूल कर्मचाऱ्यांवर रस्ता प्रकरणे, संजय गांधी निराधार अनुदान योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेची डीबीटी प्रक्रिया, नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटप, ई के वाय सी करणे, महसूल अभिलेख संगणकीकृत करणे, अभिलेखातील त्रुटी दूर करणे, नैसर्गिक आपत्तीचे अनुदान वाटप करणे या कामांव्यतिरिक्त दैनंदिन कामे, शासकीय बैठकांची माहिती तयार करणे, विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी करण्यात महसूल कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे संघटनेने म्हटले आहे. रिक्त पदे भरल्याशिवाय कामाला नकार. शासनाने सुधारित आकृतीबंध मंजूर करून रिक्त पदे तातडीने भरावीत, तसेच महसूल कर्मचाऱ्यांवरील अतिरिक्त कामाचा ताण कमी करावा. जोपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी मनुष्यबळ मिळत नाही तोपर्यंत कर्मचारी उपलब्ध होणार नाही तोपर्यंत महसूल विभाग पूर्ण क्षमतेने या योजनेचे काम करू शकणार नसल्याचे संघटनेचे अध्यक्ष जीवन आहेर, सरचिटणीस.